मुंबईमधली परिस्थिती आपण पाहिली, काँग्रेस आणि राष्ट्रवादीत काय घडतंय किंवा शिवसेना आणि भाजपमध्ये काय घडतंय. पुण्यात आपण जाऊन आलो, पण यानंतर आपण जाऊयात नागपूरला, कारण नागपूरमध्ये सुद्धा अजूनही भाजपची यादी ही तयार झाली नाहीये. ही यादी फायनलाइज करण्यासाठी आज तब्बल 3 तास खरं तर NITIN GADKARI यांच्या घरी बैठक पार पडली. 3 तासांच्या या बैठकीनंतर सुद्धा उमेदवारांची यादी फायनल होऊ शकली नाही. त्यामुळे आज रात्री 8 वाजता गडकरी वाड्यावर पुन्हा एकदा बैठक होणार आहे आणि या बैठकीत यादी अंतिम केली जाईल अशी माहिती भाजपचे प्रवक्ते गिरीश व्यास यांनी दिली.
आपल्यासोबत आहेत भाजपचे प्रवक्ते आमदार गिरीश व्यास सर. सर, 3 तास सीएम आणि गडकरी साहेबांची बैठक झाली, अजून लिस्ट फायनल झालेली नाही. काय स्टेटस आहे नागपूरचं?
बघा, दोन नेते जेव्हा एकत्र बसतात आणि आपसात चर्चा करतात तेव्हा ते काय चर्चा करतात याची माहिती आम्हाला मिळत नाही किंवा ते देत नाही. त्यांनी एकमेकांचं मत जाणून घेतलं असेल आणि महाराष्ट्राच्या अन्यही भागांमधल्या महानगरपालिकांची चर्चा त्यांची झाली असेल. काय आत्महत्या चर्चा झाली मला सांगता येणार नाही, परंतु नितीनजींनी NAGPUR शहरामधले काही प्रमुख कार्यकर्ते, सर्व विधानसभा क्षेत्रातले संपर्क प्रमुख, प्रभारी, जुने नेते संघटनेतले यांना बोलावलेलं आहे. त्यांच्याशी चर्चा करतील आणि पुन्हा पार्लमेंटरी बोर्डला 8ला बोलावलेलं आहे. 7 नंतर आम्ही 7 नंतर बसून त्याचा योग्य जो निर्णय असेल तो निर्णय आम्ही आपल्याला सांगू.
सर, उमेदवाराची लिस्ट फायनल झाली नाही आतापर्यंत?
नाही, अद्याप चर्चाच झाली नाही.
सर, एबी
त्यांना सगळ्यांचं मत जाणून घ्यायचं आहे. पूर्ण देशाला माहिती आहे की नितीनजी सतत प्रवासावर आहेत. आसाम, गोवा, विशाखापट्टणम आणि सगळ्या या भागामध्ये त्यांना नागपूरसाठी वेळ मिळाला नाही. आज ते आले आहेत, अजून पर्याप्त समय आहे. मला असं सांगायचं आहे की सबुरी ठेवा, योग्य वेळेला निर्णय घेईल.
सर, कधीपर्यंत लिस्ट फायनल होईल?
आज रात्री करूया, उद्या शेवटची तारीख आहे.
आणि थेट एबी फॉर्म देणार की लिस्ट जाहीर करणार आहे?
ते प्रोसेस आहे ना, ते प्रोसेस सांगू. धन्यवाद.
आतापर्यंत BJPची नागपुरातील लिस्ट फायनल झालेली नाही, आमदार गिरीश व्यास सांगतात. नागपूरहून व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह गजानन उमाटे, Maharashtra One.
याचबद्दल बोलायला आपण थेट नागपूरला जाऊया. आपल्याबरोबर आपला नागपूरचा ब्युरो चीफ गजानन उमाटे आहे. गजानन, घोडं कुठे अडलंय? 3-3 तास बैठका होत आहेत, मुख्यमंत्री आहेत, NITIN GADKARI आहेत, हेवीवेट्स आहेत, पण नागपूरची यादी फायनल का होत नाहीये?
विनायक, भाजपला सर्वाधिक धोका आहे बंडखोरीचा, कारण की 151 जागांसाठी तब्बल 3000 पेक्षा जास्त लोकांनी उमेदवारी साठी इंटरव्ह्यू दिलेत आणि त्यातले 1000 ना कन्फर्म वाटतंय की मला तिकीट मिळेल. आता ते शॉर्टलिस्ट करता करता यांची पंचायत होत आहे किंवा अनेक रणनीती ठरवावी लागत आहे आणि बंडखोरीचा सर्वाधिक धोका आहे. म्हणून काल पहाटेपर्यंत, म्हणजे आज पहाटेपर्यंत मुख्यमंत्र्यांची पार्लमेंटरी बोर्डसोबत बैठक झाली. त्यानंतर 3-4 तासातच दुसरी बैठक झाली, त्यात मुख्यमंत्री होते, गडकरी होते, यांची साधारणतः 3 तास बैठक चालली. तरीही यादी आत्तापर्यंत फायनल झालेली नाही. काही नावं निश्चित आहे, परंतु काही नावांबद्दल जो वाद आहे, कारण की 2 आमदार क्लेम करतात की माझ्या कार्यकर्त्यांना मिळावं. काही जे सिटिंग नगरसेवक आहेत त्यांना डच्चू देण्याची शक्यता आहे, कारण की अकार्यक्षम आहे, लोकांची नाराजी आहे. त्यामुळे हे ठरवता ठरवता पंचायत होत आहे आणि त्यामुळेच हे डिले होत आहे की बंडखोरीचा फटका बसेल, कारण की पक्षांतरही होऊ शकतं. त्यामुळे आज रात्री एक 8-8:30 वाजता एक बैठक बोलावलेली आहे पार्लमेंटरी बोर्डची. केंद्रीय मंत्री NITIN GADKARI उपस्थित असणार आहे, मुख्यमंत्री यावेळी नसणार आहे, परंतु त्यांनी संदेश दिलेला आहे ऑलरेडी भाजप शहर अध्यक्षांकडे. साधारणतः 11-11:30 वाजता यादी जाहीर करू आणि ती प्रेसला देऊ असं आमदार सुधाकर कोहळे जे अध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलेलं आहे. आणि की 12 नंतर एबी फॉर्म वाटप सुरू होईल, बंडखोरी टाळता यावी हाच उद्देश आहे. परंतु भाजपचे जे कन्फर्म उमेदवार आहे ज्यांना तिकीट द्यायची आहे त्यांना फोन करून आधीच सांगितलेलं आहे की तुम्ही ऑनलाईन अर्ज भरून ठेवा, त्यांनाच एबी फॉर्म दिला जाणार आहे आणि उद्या साधारणतः 12-12:30 पर्यंत हे एबी फॉर्म आणि ते ऑनलाईन भरलेले फॉर्म सबमिट केले जाणार आहे आणि ही रणनीती ठरवली जात आहे. अजूनही पूर्ण लिस्ट फायनल झालेली नाही.
बरोबर आहे,
नागपुरात भाजपची जी परिस्थिती आहे तीच काँग्रेसची आहे.
ठीक आहे,
काँग्रेससुद्धा लिस्ट जाहीर करणार नाही, आतापर्यंत केली सुद्धा नाही. उद्या थेट एबी फॉर्म त्यांच्या घरी देणार, कारण की काँग्रेसचा इतिहास राहिलेला आहे. जेव्हा एबी फॉर्मचं वाटप होतं तेव्हा वादविवाद होतात, भांडणं होतात नागपूरमध्ये सुद्धा. त्यामुळे उद्या थेट एबी फॉर्म काँग्रेसच्या उमेदवारांना सुद्धा मिळणार आहे आणि भाजपच्या उमेदवारांना आज रात्रीपासून येईल.
ओके,
कदाचित आज रात्री लिस्ट पण जाहीर होऊ शकतो भाजपची.
ठीक आहे, ठीक आहे,
एक विनायक, एक ट्विस्ट असा आहे की आठवले गटाची जी आठवले, रामदास आठवले गट जो आहे त्यांनी युती केलेली आहे भाजपसोबत, परंतु आज भाजपचे शहर अध्यक्ष सुधाकर कोहळे यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की कमळावर म्हणजे भाजपच्या निवडणूक चिन्हावर जर आठवले गटाचे उमेदवार निवडणूक लढत असेल तरच त्यांना आम्ही जागा देऊ, अन्यथा देणार नाही. आणि ते रिपाई गट जो आहे तो भाजपच्या चिन्हावर म्हणजे कमळावर निवडणूक लढवणार नाही. त्यामुळे नागपुरात आठवले गट आणि भाजप एकत्र निवडणूक लढवणार नाही हे जवळजवळ आता पक्क झालेलं आहे.
बरोबर. म्हणजे ॲब्सोल्युटली गजानन, म्हणजे नागपूरमध्ये सुद्धा तेच प्रॉब्लेम आहेत जे इतर ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत.
कदाचित आठवले गट हा शिवसेनेसोबत सुद्धा अप्रोच होऊ शकतो.
मुंबईमध्ये सुद्धा असेच प्रॉब्लेम झाले होते आणि जे आपल्याला आता त्याचे पडसाद बघायला मिळत आहेत, नागपुरात ते सध्या घडत आहेत. बघायचं आहे भाजपची यादी नक्की होते की नाही होत, काँग्रेस कधीपर्यंत एबी फॉर्म ताणतंय. आणि दुसरी गोष्ट, या ज्या महायुतीच्या घोषणा रिपाई गटांनी केल्या होत्या ती महायुती अस्तित्वात खरंच उतरते की होत नाहीये.